श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माहेर माहेर म्हणजे काय आणि माहेरून मुलींनी कोणत्या गोष्टी आणू नये हे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुमचा जर विश्वास असेल तर ह्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू शकता. हा तुमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे. म्हणजे काही जणांना शास्त्र, धर्म ह्याबद्दल म्हणजे आपुलकी नसते, म्हणजे त्यांना वाटतं हे काय आहे ते सर्व खोटं आहे, हे काही पण सांगतात, असं नसतं. प्रत्येक गोष्टीमागं शास्त्र असतं, त्यामुळे तुम्ही शास्त्राला धरूनच आम्ही ही माहिती सांगत असतो. तर माहेर म्हणजे काय? तर माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिची किंमत तिथे असेपर्यंत कळत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जी पैशाने विकत मिळत नाही. माहेर म्हणजे काय? तर अशी एक जा जागा जिथे रडणं, हसणं, खिदळणं, खाणं पिणं याशिवाय आपण काही कळत नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिथं जिथं पुरुषांना कधीच काही कळणार नाही. माहेर म्हणजे काय? अशी एक जागा जिथे आई नाही तर काही नाही. तर ही माहेरची व्याख्या होती. माहेर म्हणजे काय? काय तर आपले जोपर्यंत आईवडील आहेत तोपर्यंतच आपलं ते माहेर असतं. म्हणून मुलींनी आपल्या आईवडिलांच्या घरी ह्या मोठ्या आनंदाने, प्रेमाने वाढतात आणि नंतर त्या मोठ्या झाल्या की आईवडील त्यांचं लग्न लावून देतात, म्हणजे त्या सासरी जातात. तर लग्नात आईवडील हे मुलींना त्यांचा संसार देत असतात, म्हणजे त्यांना भांडी म्हणजे जे ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत ना त्या देण्याची प्रथा आहे. तर त्या प्रथेमध्ये आपण काय वस्तू ह्या द्यायच्या नसतात. धार्मिक शास्त्रानुसार आपण जर त्या वस्तू दिल्या तर मुलींच्या आयुष्यात, त्यांच्या संसारात काही अडचण येण्याची शक्यता असते. मग कोणत्या त्या वस्तू आज आपण ते पाहणार आहोत. प्रत्येक आईवडील आपल्या मुलींचे लाड करतात, त्यांच्या जे काही इच्छा असतात ते त्या पूर्ण करतात. म्हणून काहींना माहीत नसतं काय द्यायचं ते. तर आता पहिली वस्तू म्हणजे लोणचे. लोणचे हे खारट आंबट चवीचं असतं, म्हणून आपण आपल्या मुलींना सासरी जाताना लोणचे कधीही देऊ नये. कारण आपल्या मुलीचा आपण निरोप देताना लोणचे जर दिलं तर लोणच्यासारखा आंबटपणा तिच्या संसारात येतो असं म्हणतात आणि पती पत्नीमध्ये पण आंबटपणा निर्माण होतो. त्यामुळे दोघांचे भांडणं लागतात आणि ते वेगळे होण्याची पण शक्यता असते. तर तुम्ही लोणचे मुलगी माहेरी जाताना तिला कधीही देऊ नका आणि मुलींनीही माहेरी जाताना लोणचं तुम्ही कधीही घेऊन जाऊ नका. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की लोणचं आपल्याला कधीही माहेरून न्यायचं नाही. आपल्या सासर सासरी हा ह्याच्यामुळे आंबटपणा हा निर्माण होतो.
दुसरी वस्तू आहे शेगडी. शेगडी ही पूर्वी पाहना शेगडी कधीही मुलीच्या लग्नात दिली जात नव्हते, परंतु आता ती प्रथा आले. शेगडी, गॅस स्टोव हे आपण मुलीला किंवा इलेक्ट्रॉनची शेगडी पण तुम्ही बघितली असेल, मुलीला लग्नामध्ये देतात. तर तुम्ही असं करू नका. असं म्हणतात की जर शेगडी दिली, स्टोव किंवा इलेक्ट्रॉनिक जर वस्तू आपण शेगडी दिली तर असं म्हणतात की ती मुलगी गेल्या गेल्या तिचा संसार वेगळा थाटते, म्हणजे तिचं स्वयंपाकघर ते वेगळं बनते बनवते. म्हणून शास्त्रानुसार हे फार चुकीचं आहे, कारण मुलीला लग्नात तुम्ही शेगडी देऊ नका किंवा माहेरून सासरी जातानाही तुम्ही तिला शेगडी देऊ नका, कारण ती स्वतंत्र तिचं स्वयंपाकघर बनवते. म्हणजेच काय करते तर ते सासरू सासऱ्यापासून वेगळं राहते, याचा अर्थ असा होतो. म्हणून तुम्ही सासरी जाताना शेगडी घेऊन जाऊ नका. त्याच्या मागं धार्मिक शास्त्रानुसार हेच कारण आहे की ती मुलगी सासरच्या लोकापासून वेगळं राहते, म्हणजे तिचं वेगळं स्वयंपाकघर बनवते. त्यामुळे शेगडी तुम्ही कधीही मुलीला देऊ नका. तर तिसरी गोष्ट आहे मीठ. मीठ हे अन्नाची चव वाढवतं असं म्हणतात. म्हणतात म्हणजे काय, खरंच मिठाशिवाय अन्न हे बेचव आहे. मीठ अन्नाची चव वाढवतं, परंतु मिठा मिठाची चव हे खारट असते. मुलगी जर नवीन घरी लग्न करून गेली तर तिने सर्वांना तिनं सर्वांशी प्रेमाने बोलावं, तिच्या शब्दामध्ये गोडवा राहावा. ह्यासाठी आपण गोड पदार्थ म्हणजे साखरेचे पदार्थ तुम्ही दिलेले पाहिलेच असतील, परंतु तुम्ही कधी ऐकले का की त्यांनी त्यावर मिठाचा पुडा पण दिला आहे? तर असं नाही. मीठ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे हे खरं आहे, परंतु मिठाची चव हे खारट असते. त्यामुळे मुलगी जर सासरी चालली असेल तर तिला त्या खारटपणा देऊ नये असं म्हणतात. त्यामुळे तिच्या आयुष्यात, तिच्या जीवनात खारटपणा येतो आणि त्यामुळेही संसार बिघडण्याची शक्यता असते, कारण त्याने नात्यामध्ये खारटपणा येतो. त्यामुळे मुलगी जर माहेरी चालली असेल तर ती तिला मीठ देऊ नका. तिला असं म्हणतात की साखरेचे गोड गोड पदार्थ तिच्या सोब तिच्या बरोबर द्या. त्यामुळे काय होईल, तिच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल आणि ती मुलगी तिच्या संसार प्रेमानं सुखानं करेल. त्यामुळे तुम्हाला कळत असेल ती हे काय तीन वस्तू आहेत ती आपली मुलगी सासरी जाताना कधीही देऊ नका. तुम्हाला जर वाटत असेल तर आपल्या मुलीचं आयुष्य समाधानानं सुखानं जावा. प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते की आपली मुलगी माहेरी आली मग तिच्या आवडीचे पदार्थ आपण करावे, तिला खाऊ घालावे आणि तिला सासरी जातानाही द्यावावे. परंतु काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण नाही केलेल्या अतिउत्तम. त्यामुळं आईवडिलांनी या गोष्टी लक्षात ठेवा. ह्या तीन गोष्टी तुम्ही मुलीला सासरी जाताना कधीही देऊ नये. काही काही ठिकाणी तिखट पण देतात, तर तिखट पण तुम्ही सा देऊ नका असं माझं म्हणणं आहे.
तर तुमच्याकडे जी काय प्रथा असेल त्यानुसार तुम्ही करा. तर आता ही शेवटची एक कविता तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे की शेवटी माहेर ते माहेरच असतं. प्रत्येक आईवडील आपल्या मुलीची इच्छा पूर्ण करतात, म्हणून माहेरसारखी छाया या जगात कुठेही नाही. आईसारखा निस्वार्थी थंडावा देणारा वटवृक्ष या जगात कुठेही नाही. आईची सर कोणालाच येत नाही, कोणी कितीही मानो या ना मानो, जगात पैसे देऊनही मिळणार नाही कोणी, कारण हे असं नातं आहे. हृदय विकलं तरी कर्ज फेडता येणार नाही. हे अनमोल कर्ज घेऊन आपण किती मनमोकळे जगत असतो, कारण आई माझं कर्ज फेड असं कधीच म्हणत नसते. माहेरसारखी प्रेमळ ऊब कुठेच नाही. आईसारखं रागावून प्रेमानं बोलणारं या जगात कोणीच नाही. म्हणून माहेर हे माहेरच असतं, अशी व्याख्या सुंदर अशी या कवयित्रीने केलेली आहे. श्री स्वामी समर्थ.